मुलांची सॉलिड फूड जर्नी सुरू केली आणि मुलांना eggs कसे द्यायचे याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. eggs देत असताना कधीपासून द्यावे, किती प्रमाणात द्यावे, फायदे, नुकसान किंवा ते देत असताना कुठली काळजी घ्यायची या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. सो व्हिडिओ पूर्ण बघा, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. सगळ्यात अगोदर तर eggs हे एलर्जिक फूडमध्ये येतात, सो ते देत असताना कुठली काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. जुन्या गाईडलाईन्सप्रमाणे eggs हे उशिरा सुरू करायला सांगितले होते, पण नवीन रिसर्चमध्ये हे समोर आलं आहे की जर एलर्जिक फूड तुम्ही उशिरा चालू केले तरीही बाळाला एलर्जी व्हायची असेल तर ते फ्युचरमध्ये होणारच आहे. त्यामुळे तुम्ही eggs अगोदर जरी सुरू केले तरी काही प्रॉब्लेम नाही. 6 महिने पूर्ण झालेल्या बाळाला तुम्ही अंडी देऊ शकता. अंड्यामध्ये दोन पार्ट असतात, एक व्हाईट आणि एक येलो कलरचा. तर प्रोटीन म्हणजे जो व्हाईट पार्ट असतो त्याच्यामुळे एलर्जीचे हाय चान्सेस असतात. म्हणून तुम्ही अंडी द्यायला सुरुवात करत असाल तर जो काही पिवळा भाग असतो त्याच्यापासून सुरुवात करा. त्याच्यामध्ये प्रोटीन असतं, त्याच्यामुळे एलर्जीचे चान्सेसही कमी असतात. फर्स्ट टाईम देत असाल तर पूर्ण मॅश करून द्या आणि पुढचे 48 तास लक्ष ठेवा की तुमच्या बाळाला कुठले एलर्जिक रिॲक्शन तर होत नाही. इथे आपल्या पहिल्या रेसिपीसाठी एक एग घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मिल्क टाकलं आहे, वरून थोडंसं ब्लॅक पेपर पावडर आणि मीठ टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेते. दुसऱ्या बाजूला पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यावरती मी एक चमचा भरून तेल टाकले आणि आपलं ऑमलेट आता मी ते बनवून घेते. आपलं ऑमलेट फ्राय होते तोपर्यंत मी तुम्हाला एग्सचे काही नुकसान आणि काही फायदे सांगते. नुकसानमध्ये तर सगळ्यात पहिलं आपण बघितलंच आहे की ते एलर्जिक फूडमध्ये येतं आणि दुसरं म्हणजे की लवकर इन्फेक्ट होतं, म्हणजे आपण eggs फ्रेश बनवून फ्रेश दिले पाहिजेत. उकडलेली अंडी फ्रीजमध्ये ठेवून तेच 1-2 दिवस वापरू नका. अंड्यांमध्ये एक सेलमोनेला नावाचा बॅक्टेरिया असतो ज्याचं इन्फेक्शन खूप लवकर होतं. आता आपलं ऑमलेट तयार आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे जेणेकरून बाळ त्याला इझिली होल्ड करू शकेल आणि खाऊ शकेल. अंड्याचे तुमच्या बाळाच्या आरोग्यावर होणारे फायदे सांगायच्या अगोदर मी आपली दुसरी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. आपल्या दुसऱ्या रेसिपीसाठी मी इथे थोडासा पालक घेतला आहे, त्याला मी बारीक कट करून घेते. दुसऱ्या बाजूला मी एका काचेच्या बोलमध्ये एक अंडं फोडून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ, ब्लॅक पेपर पावडर टाकून त्याला चांगलं हलवून घेतलं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर एका पॅनवरती मी एक चमचा भरून तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला पालक आणि टोमॅटो भाजून घेते आणि वरून आपलं एग होतं ते मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये स्क्रॅम्बल्ड एगसारखी कन्सिस्टन्सी आपल्याला बनवायची. आपलं स्क्रॅम्बल्ड एग तयार होते तोपर्यंत मी तुम्हाला अंड्याचे काही फायदे सांगते. एग व्हाईटमुळे बॉडीमध्ये चांगल्या प्रमाणात प्रोटीन मिळते. आपल्या बॉडीला आवश्यक असणारे 9 अमिनो ॲसिड असतात जे की आपल्या बॉडीमध्ये तयार होत नाहीत, पण हे 9ही अमिनो ॲसिड्स आपल्याला अंड्यामध्ये मिळतात. सोबतच ग्रोथ चांगली होते आणि इम्युनिटीही वाढते. एग व्हाईटमधून प्रोटीन मिळतं तर एगचा जो येलो पार्ट असतो त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी असते आणि फॅट्स असतात आणि फॅट्समुळे ब्रेन डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होते. फॅट्समध्ये ओमेगा 3 फ्री फॅटी ॲसिड असतात. एग एक चांगला सोर्स आहे गुड कोलेस्ट्रॉलचा. सोबतच याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, स्पेशली व्हिटॅमिन B12 जे की नर्व सेलसाठी महत्त्वाचे असते आणि एनिमियापासूनही वाचवते. सोबतच व्हिटॅमिन ए, डी, ई आणि फॉलिक ॲसिड देखील असतात. बायोटीन असतं आणि कोलिन जे की ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप महत्त्वाचं असतं.
सेलेनियम, कॅल्शियम, आयोडीन, फॉस्फरस यासारखे मिनरल्स असतात. सेलेनियम खूप चांगला अँटीऑक्सिडंट आहे, जे की बाळाची इम्युनिटी वाढवते. सोबतच एग हा आयरनचाही चांगला सोर्स आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.